नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, भद्रावती कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, घाटंजी कापूस बाजारभाव, बार्शी कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक दर मिळाला आहे मानवत या ठिकाणी 8200 रुपये, 300 रुपये. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं जानेवारीमध्ये जो कापूस बाजारभाव वाढलेला होता तो कापूस बाजारभाव कुठेतरी आता थोडासा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून बाजारभाव वाढलेला होता, आता तो बाजारभाव कमी का झालेला आहे? CCIच्या जी काही प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये थोडासा कापूस विक्रीस आल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाचे बाजारभाव आता थोडासे कमी झालेले आहे. परंतु फेब्रुवारीमध्ये पुन्हा एकदा कापूस बाजारभाव तेजीत येताना दिसणार आहे. कारण आपण बघितलं तर ठराविक 2 ते 4 मार्केटमध्ये चांगली आवक आहे, बाकी ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घसरत असल्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि इथून पुढे कापूस बाजारभाव तेजीमध्ये असणार आहे. पहिलं मार्केट रेट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. बघा, पारशिवनीनंतर समुद्रपूर कापूस मार्केट 1312 क्विंटल आवक समुद्रपूर मार्केटमध्ये आली आहे. 7000 ते 8100 रुपये समुद्रपूरचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 81 रुपयापर्यंत समुद्रपूर आजचा कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. समुद्रपूर कापूस मार्केट 70 ते 80 रुपये. देऊळगाव राजामध्ये 1711 क्विंटल आवक 7400 ते 8200 रुपयापर्यंत देऊळगाव राजाचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 74 ते 82 रुपयापर्यंत कापूस बाजाराची अपडेट आपल्याला देऊळगाव राजामध्ये पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पारशिवनी कापूस मार्केटमध्ये 1465 क्विंटल आवक सरासरी बाजारभाव 7300 ते 8050 रुपयापर्यंत पारशिवनीचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 80 82 रुपये. सिंधी सेलू 2510 क्विंटल आवक 7000 ते 8200 रुपयापर्यंतचा सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. उमरेडमध्ये 1750 क्विंटल आवक 7700 ते 8060 रुपयापर्यंत उमरेडचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 77 ते 81 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट पाहायला मिळते. पारशिवनी मार्केट 7900 ते 8000 रुपये, जालना 8000 रुपये, अकोला 8010 रुपये, अकोला बोरगाव म्हणजे 8100 रुपये, देऊळगाव राजा 8100 रुपये, वरोरा माडेली 7900 रुपये, काटोल 7-8000 रुपये, सिंधी सेलू 8105 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. वरोरा 7900 रुपये, देऊळगाव राजा 8000 रुपये, वणी 8010 रुपये, उमरेड 8030 रुपयेपर्यंत बाजाराचे अपडेट आहे. समुद्रपूर 8000 रुपये, अमरावती 7800 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. काटोलमध्ये 8100 पर्यंत बाजार आहे. वर्धामध्ये 8150 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.